Kolhapur जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी Kolhapur जिल्ह्यात सातत्याने होत असलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याबाबत तसेच घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना वाहन चोरीचे रेकॉर्डवरील आरोपी तसेच वाहन चोरीचे गुन्हे घडलेल्या ठिकाणी भेट देऊन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे शाखा Kolhapur कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे तपास पथक तयार करून तपास सुरू केला. सदर तपास पथकामार्फत मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अंमलदार वैभव पाटील व गजानन गुरव यांना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की मोटरसायकल चोरी करणारा रेकॉर्डवरील आरोपी अमित चंद्रकांत हत्तीकोटे, राहणार साने गुरुजी वसाहत, Kolhapur याने मोटरसायकल चोरलेल्या असून तो चोरीची मोटरसायकल घेऊन फिरत आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने दिनांक 14/5/2025 रोजी मैलखड्डा निर्माण चौक येथे सापळा लावून ज्युपिटर मोटरसायकलसह त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातील ज्युपिटर मोटरसायकलचे चेसिस नंबर व इंजिन नंबरवरून अभिलेखाची पाहणी केली असता सदरची मोटरसायकल जुना राजवाडा पोलीस ठाणे येथून चोरीस गेली असल्याचे आढळून आले. त्यानंतर त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने आणखीन 5 मोटरसायकली चोरी केल्याचे कबुली देऊन चोरलेल्या मोटरसायकली जुने NCC मैदान येथून ताब्यात घेतल्या. सदर मोटरसायकलीबाबत माहिती घेतली असता खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस पुणे पोलीस ठाणे जुना राजवाडा शाहूपुरी गोकुळ शिरगाव येथून Splendor, Jupiter, Splendor CD deluxe, Activa Passion वरील प्रमाणे एकूण 7 मोटरसायकली कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केल्या असून एकूण 6 मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपी अमित हत्तीकोटे याच्यावर एकूण मोटरसायकल चोरीचे 8 गुन्हे दाखल असून त्यास पुढील तपासकामी जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री निकेश खाटमोडे पाटील, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, प्रदीप पाटील, विशाल खराडे, योगेश गोसावी, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, महेंद्र कोरवी, शिवानंद मठपती, अरविंद पाटील, सुहास कांबळे यांनी केली आहे. Ichalkaranji साठी विनोद पवार.